नमस्कार, आज आपण घरगुती साहित्य वापरून एकदम झटपट असे बनवता येणारे पौष्टिक भरपूर कॅल्शियम असलेले पौष्टिक असे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईकसुद्धा करा. आता हे मोदक बनवण्यासाठी मी इथं दोन वाट्या एवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही मी इथं एका छोट्या वाटीने मोजून इथं ह्या मोठ्या वाटीमध्ये दोन वाट्या एवढं काढून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर ही डाळ नसेल तर तुमच्याकडे फुटाणे तर सगळ्यांच्याच घरात असतात, तर त्या फुटाण्यावरची साल काढून ते फुटाणेसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ही डाळ आपल्याला सगळ्यात अगोदर तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. नंतर लगेचच त्याच्यामध्ये मी इथं पाच ते सहा काजू आणि दहा ते बारा अशा बदा बदाम अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि अशा पद्धतीने याला इथं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. छान अशी बारीक याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छान असा पावडर तयार करून झालेला आहे. त्याला थोडं साईडला ठेवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण दोन वाटी एवढी फुटाण्याची डाळ घेतली होती ना, त्याच वाटीने मी इथं सव्वा वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ हा चिरूनच घ्यायचा आहे. तर सव्वा वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आता सुरुवातीला गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला दोन चमचे एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप वित वितळल्यानंतर गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवरती ना हा गूळ आपल्याला फक्त आणि फक्त वितळून घ्यायचा आहे. अजिबात त्याचा पाक वगैरे करायचा अजिबात नाही. किंवा तुम्हाला जर असं वितळून गूळ नसेल टाकायचा तर तुम्ही डाळीबरोबरच गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून त्याचे त्याच्या लगेचच मोदक तयार करू शकता. ते सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जसे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण मी अशा पद्धतीने इथं गूळ वितळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे आणि याचा पाक वगैरे अजिबात केलेला नाही आहे. आता गूळ वितळल्याबरोबर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा गूळ लगेच ह्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि मिश्रणामध्ये हा गूळ टाकल्यानंतर आपल्याला सुरुवातीला तर चमच्याने एकत्रित मिक्स करायचं आहे, कारण हे मिश्रण खूप गरम असतं, हाताला चटके भाजू नये, त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित एक एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर लगेच आपल्याला हाताने याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला हाताने आपल्याला व्यवस्थित असं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही फ्लेवरसाठी वेलची पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर व्यवस्थित मिक्स झालेले तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याचा गोळा बनतो आहे, म्हणजे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट आहे. जर तुमचं मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल तर दोन तीन चमचे तूप गरम करून याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर हे मिश्रण व्यवस्थित आहे तरीसुद्धा मी इथं दोन ते तीन चमचे तूप गरम करून इथं टाकून घेणार आहे. तुपामुळे छान आणखी याला बाइंडिंग येते त्यामुळं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघू शकता तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता लगेचच आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मोदकाच्या साच्याला ना थोडंसं खाली तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने मिश्रण भरून घ्यायचे. नंतर साचा बंद करून अशा पद्धतीने हा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी झटपट हे मोदक बनवून तयार होतात.
नीट दाबून दाबून मोदक तयार करून घ्यायचा आहे. हळूवारपणे हा साचा खोलून घ्यायचा आहे आणि बघू शकता मस्त एकदम सुंदर असा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि दिसायला खूप छान असा दिसू राहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे राहिलेले आपण मोदक तयार करून घेऊयात. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवून तयार झालेले आणि अगदी झटपट हे बनवून तयार झालेले आणि जेवढे छान दिसतात तेवढे खायला हे एकदम चविष्ट हे लागतात. आणि ह्या फुटाण्याच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळं अशा पद्धतीचे मोदक एकदा नक्कीच ट्राय करा. मस्त पौष्टिक असे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. चवीला खूप अप्रतिम लागतं. घाई गडबडीच्या वेळेत एकदम झटपट हे बनवून तयार करता येतात. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि नक्की एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.